Uma Kiran प्रकरण, शिक्षणासाठी पाठवलेल्या लेकीचं काय? नमस्कार. आजची गोष्ट मी तुमच्या समोर मांडणार आहे ती केवळ बीड जिल्ह्यापुरती मर्यादित नाही. ही गोष्ट आहे शहरात शिकण्यासाठी आलेल्या हजारो लेकीच्या सुरक्षिततेची आणि पालकांच्या विश्वासाच्या फाटलेल्या तुकड्यांची. बीड शहरात उमा किरण क्लासेस हे नाव कोणी ऐकलं नाही असा एकही विद्यार्थी किंवा पालक सापडणार नाही. नीट सारख्या महत्त्वाच्या परीक्षेसाठी संपूर्ण जिल्ह्यातून विद्यार्थी इथे येतात. सर्व विषय एकाच ठिकाणी शिकवले जातात. इतकी मोठी इमारत, प्रसिद्ध नामवंत शिक्षक, म्हणजे शिक्षणाचा मॉलच. आणि अशा ठिकाणी पालक लाखो रुपये खर्च करून आपली मुलं पाठवतात एका विश्वासावर की इथे आमच्या मुलाचं भवितव्य उजळलं. पण हाच विश्वास जेव्हा चुरगळला जातो तेव्हा मन सुनं होतं. दोन प्राध्यापकांनी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा आरोप सध्या उमा किरण संकुलात उभा राहिला आहे. ही हो बाहेरचं कोणी नव्हे, आता शिकवणारे दोन शिक्षक जे पालकांच्या विश्वासाचे पात्र होते, त्यांनीच एका निष्पाप मुलीच्या आयुष्यावर काळा डाग लावला. इथे केवळ प्रश्न मुलीचा नाही, इथे प्रश्न आहे हजारो लेकीच्या गावाकडून शहरात आलेल्या फ्रीडम मिळेल, शिक्षण मिळेल म्हणून, पण त्यांना काय मिळालं? किती छळ! कोणालाही सांगू नकोस असं म्हणणारे अपराधी शिक्षक. आता मी एकच प्रश्न विचारते, कुठे आहेत आपले लोकप्रतिनिधी सुरेश धस, प्रकाश दादा, विजय राजे, संदीप भैया, नमिताताई? यांना काही वाटत नाही का? याच मुली तुमच्या भागातून शिकण्यासाठी शहरात येतात, त्यांच्या सुरक्षिततेसाठी तुमचं मौन किती दिवस चालणार? काही आमदार, काही मंत्र्याचं म्हणणं Vijay_Pawar आपला आहे म्हणून काय? आरोपी आपला ओळखीचा असेल तर त्याला वाचवलं पाहिजे का? बीडचे SP, police खातं आणि मंत्री पंकजाताईच्या सूचनानंतर आरोपी ठास कारवाई झाली नाही हे दुर्दैवच नाही का? आणखी एक गंभीर बाब, उमा किरण क्लासेसच नव्हे तर Vijay_Pawar यांच्या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलमध्ये अशा घटनांची चर्चा सुरू आहे. पण पालक अजूनही शांत आहेत, कारण त्यांना भीती वाटते आपल्या मुलीला इजा होईल, समाज काय म्हणेल, शाळा काय कारवाई करेल. पण हे मौनच अपराध्यांना वाचवण्याचं काम करतं. आज बीडमध्ये हा एक प्रकार समोर आला, उद्या तुमच्या शहरातही अशाच शिक्षण संस्थांमध्ये असं घडू शकतं. हे थांबवायचं असेल तर पालकांनी एकत्र यावं लागेल, समाजाने आवाज उठवावा लागेल आणि नेत्यांनी आपली जबाबदारी ओळखून गुन्हेगारी कोणत्याही पक्षाचा असो त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. आम्ही पत्रकार म्हणून आमचं काम करूच, प्रश्न विचारू, आवाज पोहोचू, पण समाज म्हणून तुम्ही तुमची भूमिका निभावणार आहात का? शहरात शिकायला पाठवलेली लेक सुरक्षित नसेल तर शिक्षण म्हणजे संकट ठरतं. तुमचं मत काय आहे या प्रकरणात? तुम्ही बोलाल, कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशा धक्कादायक पण समाजासाठी गरजेच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी डावकर आदिती, TV 10 वादळ वार्ता प्रतिनिधी, बीड जिल्हा.